हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ संध्याकाळ सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळचे साडेचार वाजलेले आहेत. आजचा वार आहे सोमवार. तर आज प-, ना संध्याकाळपासून ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. बरेच दिवस झालं तुमच्याबरोबर संध्याकाळचं रात्रीचं जे रुटीन आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं नाही आहे. तर म्हटलं चला आज ना संध्याकाळचं रुटीन शेअर करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप कुठेही करू नका. संध्याकाळी झोपण्याआधी घरातली कुठली कुठली कामं मी आवरते किंवा छोट्या मोठ्या टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ज्याची तुम्हाला थोडी तरी मदत होईल, हेल्प होईल. तसं प्रत्येक गृहिणी स्वतःचं जे घर आहे ते अगदी टापटीप ठेवण्याचा प्रयत्न करतात, आवरतात व्यवस्थित. तरीसुद्धा ना प्रत्येक गृहिणीची ना एक तरी म्हणजे युनिक अशी पद्धत असते, काहीतरी प्रत्येकाकडनं ना घेण्यासारखं असतं. तर असंच माझं ना थोडं थोडकं रुटीन जे साधं सिंपल आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर इकडे बघा आता झालं आहे काय की संध्याकाळी कामावरून आल्या मुलांचे पप्पा आणि आता आम्ही बसलेलो आहोत. इथं भेळचा पुडा घेतलेला आहे आणि भाकरवडी घेतलेली आहे. आणि जेवणं वगैरे लवकर होतात ना आमची, तर मग संध्याकाळी भूक लागते. मग थोडीशी भूक लागली ना संध्याकाळची छोटी भूक, तर ही छोटी भूक भागवण्यासाठी मग कुठेतरी भेळ, भाकरवडी किंवा पाणीपुरी असं सटरफटर हे संध्याकाळचं हे टायमिंग असतं. तर आमची सगळी फॅमिली जी आहे ना ती बसून संध्याकाळचा जो स्नॅक्स आहे ना तो मस्तपैकी एन्जॉय करतो आणि मग एकमेकांबरोबर बोलणं, गप्पा मारणं, आज दिवसभर मुलांनी काय केलं हे सगळे चर्चा गप्पा चालू असतात. तर आता आजी बाबासुद्धा उठून आलेले आहेत आणि थोड्याच वेळाने मी लगेच चहा ठेवणार आहे.
वा, बरा दिसतोय.
मी त्याला म्हटलं, मी काय म्हटलं, ऐका की,
भाकरवडी भारी लागते.
ह्या ह्या
लागते पप्पा हे.
पाणी
चोंबड्याने.
सुप्रिया काय म्हणली, वरचं खायचं नाही. नाही मग खालचं खालतो खातो.
हम्म.
चापला चापली.
आणि म्हणते मग ते वरचं नाही खायचं ना, मग चालतं म्हणले मी खालचं खातो.
जा ठेव मस्त पैकी, पण गोड ठेव.
मस्तपैकी गरम आल्याचा कडक चहा.
जा शेव.
अरे कसलं ते जर्किन, सगळं पाणी आत घुसलंय.
कुठलं घेतलं?
ते लाल ग पारवाला झालं.
तो ते थंडीच आहे, ते पावसाचं नाहीये. ते घालून तुम्ही फिरल्यावर कसं होईल?
अरे ही पॅन्ट घालून म्हणून नेली मी, घातली असते परवडले, सगळाच भिजलो.
थंडीचं जर्किन तुम्ही पावसाळ्यात घालताय आणि फिरताय.
पारवाला चुम झालं बाबा.
काळा चहा ठेवते आता सगळ्यांना, जाऊ दे. तर आता देवांशनी दिवसभर काय काय किस्से केलेले आहेत किंवा त्यांनी काय काय, तो काय काय बोलला, तो जे काही बोलल की नाही तर खूप हसायला येण्यासारखं बोलतो, म्हणजे मोजकंच बोलतो. लहान मुलांची बुद्धी कुठे चालेल काय, म्हणजे त्यांना काय वाटेल आणि ते एकदम काय बोलतील त्यांचा त्यांना अंदाज नसतो. तर असं हसायला येण्यासारखं तो बोलतो आणि मग घरामध्ये सगळ्यांना हसू येतं. तर एंटरटेनमेंट आहे घरातलं. खरंच लहान मुलं ही प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच हवी. वातावरण नेहमी असं छान खेळकर राहतं घरामधलं. तर आता दादांनी इकडे म्हणले दिवसभर तू काम करून थकली असेल, किचन कट्टा एकदम क्लीन दिसत होता. आणि दादांचं कसं आहे, घरी घरामध्ये आल्यानंतर त्यांना एकही भांडं खरकटं नको असतं, किचन कट्टा स्वच्छ असतो आणि घरसुद्धा स्वच्छ असायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं असतं. तर त्यांनी बघा मी दमले म्हणून त्यांनी चहा ठेवलेला आहे त्यांच्या हाताने. तर इकडे तुम्हाला मी वातावरण दाखवते. एखाद्या पिक्चरच्या सीनमध्ये कसं असतं तसं वातावरण इकडचं झालेलं आहे. मस्त असं डोंगरावर धुकं पसरलेलं आहे आणि हे आजूबाजूचं वातावरण आहे ना ताईंनो, मला खूप आवडतं. तर संध्याकाळची ना बघा साडेसहा पावणे सात वाजलेले आहेत. तर लोटून झाडून झालेलं आहे, सगळी कामं आटपलेली आहे आणि दिव आयुष ना दिवाबत्ती करत आहे. आता दिवाबत्ती करून लगेचच अभ्यासाला बसणार आहे आणि इकडं माझी स्वयंपाकाची तयारीसुद्धा झालेली आहे. तर आज ना जरा पटपट कामं आटपली होती म्हणून मग माझ्या ब्लाऊजचं जे काम आहे ब्लाऊज स्टिचिंगचं ते करून घेणार होते मी. तर इकडं मला ना मुलांच्या पप्पांनी सांगितलं होतं की मला थोडासा ना मसाला तयार करून दे, मस्त अशी मी आज अंडाकरी करणार आहे. तर म्हटलं ठीक आहे. तर किचनमधून आहे ना इतका मस्त व्ह्यू दिसतो ना. तर हे असं स्वयंपाकघर आहे आणि इथं पुढून तुम्हाला असं सरळ दिसेल या दरवाजातून मस्त असं हे बघा, हे असा डोंगर दिसतो, हे असा डोंगर दिसतो, सगळं धुकं हे तुम्हाला दिसत असेल असं असं एकंदरीत हे का असं वातावरण हे सगळं मस्त वाटतं. संध्याकाळी संध्याकाळी स्वयंपाक करताना छान प्रसन्न वाटतं. आणि इकडे हे असं आपलं किचन कट्टा आहे आणि पुढं असं समोर बघितलं पुढं की डोंगर आहे, मग जाणारं धुकं, पडणारा पाऊस, भारी वाटतं. अंडाकरी करण्यासाठी मी इथं बघा खोबरं भाजून घेतलं होतं आणि कांदा सुद्धा भाजून घेणार आहे. तर आज आपले दादा अंड्याचं कालवण करणार आहेत, अंडाकरी.
तर रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि इकडे अंड्याला होल मारणं चालू आहे. तर झालं असं की माझ्याकडनं अंडी थोडे जास्त शिजलेले आहेत. तर आज दादांच्या आवडीची दादांच्या पद्धतीनं आपण अंडाकरी बघणार आहोत. तर वाटण्यासाठी बघा काय काय घेतलेलं आहे. इकडे टोमॅटो आहे, भाजून खोबरं घेतलेलं आहे, लसूण, आलं, कांदा भाजलेला आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर ह्याचं सगळ्याचं वाटण मी करून देणार आहे आणि दादा तुमचे आज कालवण करणार आहेत. आणि इकडे तुम्हाला माझ्या गळ्यात टेप दिसत असेल तर इकडे बघा, माझं ना मशीनवर ब्लाऊज शिवायचं काम चाललेलं आहे. तर आज सगळी कामं आटपलेली होती, दिवाबत्ती वगैरे झाली होती आणि कट्टा पण स्वच्छ होता, भांडी वगैरे सगळे आवरली होती. तर मी आज म्हटलं मशीनवर थोडंसं काम करून घेऊया, ब्लाऊज वगैरे शिवून घेऊया. तर आता मसाला वाटून देते आणि मग दादा कसं कसं कालवण करताय तुमच्याबरोबर शेअर करते.
बोल.
तर आता आपण अंडा करीसाठी हे जे काही वाटण वाटण्यासाठी साहित्य काढलेलं आहे तर ते हे सगळं वाटून घेऊयात. आता तुम्हाला झटपट एक टीप सांगते. तुम्ही कुठल्याही कालवणासाठी म्हणा, भाजीसाठी वाटण जर तयार करत असाल ना तर त्या वाटणामध्ये ना अजिबात पाणी घालू नका. बिना पाण्याचंच ते वाटण वाटून घ्या मिक्सरमध्ये. जर वाटलं जात नसेल तर तुम्ही जर त्या वाटणामध्ये टोमॅटो वापरत असाल तर टोमॅटोचं पाणी सुटून आहे ना वाटण छान बारीक वाटलं जातं, पाणीही घालायची गरज नाही. शक्यतो पाणी न घालताच तुम्ही वाटण वाटून घ्या. म्हणजे काय होईल, बिना पाण्याचं जेव्हा आपण वाटण वाटतो आणि ते तेलामध्ये भाजलं जातं ना, त्याला एक प्रकारची मस्त असं म्हणजे तेलसुद्धा सुटतं भाजताना आणि तर्रीसुद्धा येते कालवणाला. आणि तुम्ही जर वाटताना पाण्याचा वापर केला वाटणामध्ये, पाणी घालून घालून मिक्सरला जर वाटण वाटलं तर त्या वाटणाला अजिबात म्हणजे तर्रीसुद्धा येत नाही आणि चवसुद्धा लागत नाही. तर बिना पाणी घालून वाटणाच्या वाटणामध्ये पण खूप फरक असतो आणि पाणी घालून जर वाटलं ना तुम्ही तर त्यामध्ये सुद्धा खूप फरक असतो. तर ही टीप खूप महत्त्वाची आहे, नक्की तुम्ही ट्राय करून पहा. थांबा, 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 दाखवू द्या.
कशाला?
हे बघा कशी झालेत अंडी, दादांनी मस्त अशी तळून घेतल्यात. तर तेल घेतलंय आणि ना तेलामध्ये ना अंडी छान अशी सोनेरी फ्राय करून घेतले, अशी सोनेरी झाल्यात छान.
बरं.
आणि ना आता बघूया यातच मसाला वगैरे करणार आहेत. आता काय करणार आहेत नक्की मला पण माहिती नाही, पण करतायत खरं. एक दिवस मला आराम आहे.
अरे
हे बघा, हे वाटण तयार झालंय आपलं, असं वाटण तयार झालेलं आहे. आणि इकडे अंडी अशी छान फ्राय करून घेतलेली आहेत. तर हे एवढं वाटण करणार आणि माझं मी माझ्या कामाला लागणार आहे. यांना कसं करायचंय तसं ते कालवण करतील. हा, मसाले मीठ तुमचं तुम्ही टाकायचं.
चटणी मीठ हे ते टाक टाक. चल.
थांबा जरा, थांबा थांबा, अजून एकदा जरा वाटून घेऊया. कढीपत्ता भाजलेला नव्हते का घातला?
नाही नाही, कढीपत्ता नाही. काढ की मसाला काढ, टाकलीच काढते.
आता हा बटाटा आहे का नाही शिजवलेला, तो पण घातलाय तेलात, तो पण तळून घेतलाय. त्याचे रिझल्ट काय आपल्याला माहिती नाही, पण शेवटी कालवण जर चांगलं झालं तर तुम्हाला सांगते मी, तुम्ही पण करून बघा.
आता हे वाटण काढून घेते एका डिशमध्ये. आणि हे वाटण ना ए म्हणजे एकही थेंब पाणी घातलं नाही. टोमॅटो घातला होता ना, त्या टोमॅटोच्या पाण्यामध्येच हे वाटण एकदम मस्त बारीक झालेले आहे. आता असा खोलगट तवा आहे मग आमच्याकडे लोखंडी, तर त्या लोखंडाच्या क तव्यामध्ये ना छान अशी शिजवलेली अंडी तळून घेतली होती. थोडंसं तेल घालून ती अंडी भाजून घेतली होती. म्हणजे ती कालवणात घातली ना की विरघळत नाहीत, छान अख्खी राहतात आणि चव पण भारी येते त्याला. त्यामुळं ना तेलामध्ये अंडी छान अशी फ्राय करून घ्यायची. आता त्यातलंच थोडंसं जे तेल राहिलं होतं ना त्यामध्ये बघा आपण वाटण जे वाटून घेतलं होतं ते घातलेलं आहे. आणि आता हे वाटण आहे ना मस्त असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत, गुलाबी होईपर्यंत भाजायचं आहे हे वाटण. आणि मग हे वाटण भाजल्यानंतर बघा एक चमचा घरगुती लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही जे लाल तिखट वापरत असाल ना ते घाला, कारण तुम्ही जे मसाले वापरता त्याचा अंदाज तुम्हाला असेलच. तर इकडं मी आमचं एक घर चमचा घरगुती लाल तिखट घातल्यानंतर कश्मीरी लाल चिली पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर हळद थोडीशी घातली. हळद घातल्यानंतर थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला एव्हरेस्टचा अंडाकरी मसाला घालायचा आहे. तर एवढंच फक्त पदार्थ मी यामध्ये घातलेले आहेत, मसाले घातलेले आहेत. आणि आता हे मसाले ना आपल्याला मस्तपैकी छान भाजून घ्यायचे आहेत वाटणामध्ये. थोडंसं मीठ घालायचं आहे वाटणामध्ये. मीठ घातलं ना की मिठाला मीठ घातल्यानं वाटण छान भाजल्या पण जातं आणि छान असं म्हणजे तेलसुद्धा सुटतं. आता हे वाटण भाजून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये बटाटे आणि तेलामध्ये फ्राय करून घेतलेले जे अंडे आहेत ना ते घालायचे आहेत. आणि मसाला छान म्हणजे उलतं पालतं करायचं छान आणि गरम पाणी ओतायचं आहे. उकळी फुटली की जे वाटण आपण वाटलं होतं ते मस्तपैकी छान असं अंड्यांमध्ये जाऊन अंडे <laughs> अंड्यांमध्ये जाऊन छान मस्त टेस्टी होणार आहे. तर अशा पद्धतीनं हे आपलं कालवण झालेलं आहे तयार. तर आता इकडं बघा लगेच टेस्ट करायला आयुषनं घेतलेलं आहे. आता झाले कसं बघूया. <laughs> छान झालेलं आहे. तर आता जेवणं वगैरे झालेली आहेत आणि जेवणानंतर जी काही आपली कामं असतात, प्रत्येक गृहिणीला हे काम चुकलेलं नाही आहे. तर आता सध्या तर पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि ज्यांच्या घरी सोलर आहे तर त्यांच्या घरचं पाणी जे आहे सोलरवरचं लवकर तापत नाही आहे. तर आता ऑप्शन म्हणून बघा इकडं ही इलेक्ट्रिक शेगडी आहे, तर त्याच्यावरच आम्ही पाणी तापवतो. तर मी काय करते, ज्या दिवशी म्हणजे जास्त असा आभाळ आलेला आहे, पाऊस आलेला आहे, ज्या दिवशी पाणी तापलेलं नाही आहे तर त्या दिवशी आदल्या दिवशी संध्याकाळी ना पाणी तापायला ठेवते. आता ह्या घागरीमध्ये ना पाणी बऱ्यापैकी छान तापतं आणि मोठी घागर आहे तर एका माणसाचं सहज असं म्हणजे सहज आंघोळ होते, एक टबभर तरी पाणी म्हणजे तापून होतं. आता पहिलं ना छोटं पातेलं होतं स्टीलचं, तर त्या स्टीलच्या पातेल्यामध्ये आम्ही तापवायचो, ते काय पुरायचं नाही. मग माझ्या एका मैत्रिणीनं अशीच आयडिया दिली होती की जी स्टीलची घागर आहे ना ती शेगडीवर ठेवायची, म्हणजे ती तापते व्यवस्थित. आणि आता आम्ही वर राहत असल्यामुळं ना चूल पण घालण्यासाठी ऑप्शन नाही आमच्याकडे इकडं, तर त्याच्यामुळं ना शेगडीवरच आम्ही पाणी तापवतो. तर मी काय करते, आदल्या दिवशी थोडं पाणी कोमट करून ठेवते, म्हणजे सकाळी उठल्यानंतर लगेच बटन चालू केलं की लगेचच आपलं पाणी एक पाच ते सात मिनटामध्ये लवकर तापतं. संध्याकाळी जर पाणी कोमट करून ठेवलं तर तर हे काम मी करते. आणि त्यानंतर नेहमीचंच आपलं जे आहे प्रत्येक गृहिणीचं भांडी स्वच्छ करून ठेवणे, कट्टा स्वच्छ करून ठेवणे, तर ते ते सुद्धा काम संध्याकाळचं असतंच आपल्याकडे जेवणं झाल्यानंतर. कधी ख खरकटी भांडी घरामध्ये ठेवू नये आणि नॉनव्हेज जर असेल ना तर नाहीच नाही, मग तेव्हा तर अजिबात ठेवायची नाही. तर याच्या मागची कारणं तर तुम्हाला माहितीच आहे की खरकटी भांडी ठेवली की मग लक्ष्मीचा वास राहतो घरामध्ये नेहमीच, नकारात्मक शक्ती राहते आणि सकाळी उठल्यानंतर अगदी म्हणजे नको नकोसं वाटतं हे काम आणि मग पुढच्या कामांनासुद्धा उशीर होतो. तर त्यामुळे ना सगळी कामं घरातली राहिली, दिवसभर राहिली तरी चालेल, पण रात्रीची कुठलीच कामं पाठीमागं ठेवायची नाही. आणि गॅस कट्टा बघा छान स्वच्छ झालेला आहे. तर गॅसची शेगडी काय करते मी दोन दिवसातनं एकदाच स्वच्छ साबण लावून धुवून घेते, नाहीतर मग एरवी काय करते, नॉनव्हेज जरी असेल तरी मग एका नॅपकिननी छान पुसून घेते, साबण लावून स्वच्छ पाण्याने पुसून घेते. तर सतत पाणी नाही ओतायचं गॅस शेगडीवर, पाणी ओतलं की मग गॅस शेगडीचे जे स्पेअर पार्ट आहेत तर ते गंजतात, मग ते त्याचं लाईफ कमी होतं शेगडीचं. त्यामुळं पुसून घेत असते मी नेहमी, म्हणजे दोन दिवसात दोन तासाला म्हटलं तरी मी सारखी शेगडी पुसून घेते, पण दोन दिवसातनं एकदाच मी फक्त पाण्याने शेगडी घासते. आता हा रुमाल जो आहे ना तो सकाळी मी स्वच्छ धुवून घेणार आहे गरम पाण्याने. आणि इकडे बघा डबे वगैरे ना वरच्या वर ठेवलेले आहेत, जेणेकरून सकाळी लगेच मुलांना सापडतील. आणि गॅस म्हणजे हे पाणी आंघोळीचं थोडंसं कोमट करून ठेवलेलं आहे. आत्ता आलेली आहे हॉलमध्ये आणि आता बघा बा बारा वाजायला दहा मिनटं बाकी आहेत. तसा उशीरच होतो मला रोज झोपायला, साडेबारा पावणे एकचं टायमिंग आहेच माझं झोपण्याचं. तर सध्या आता पावसाळा चालू आहे आणि पाऊस तर भरपूर पडतोय म्हटल्यानंतर कपडे तर अजिबात वाळत नाही. तर हे जे स्टँड आहे कपड्याचं, सकाळचं बाहेर न्या आणि संध्याकाळचं घरात आणा, तर ही ड्युटी मा चालूच असते बघा. तर या कप स्टँडवर जर कपडे पुरले नाहीत तर मग जे पडद्याचे स्टँड आहे त्या पडद्याच्या स्टँडवर मग कपडे घालते वाळत. तर दोन ते तीन दिवस झालं ते काही वाळले नव्हते कपडे. आता तो नाईट ड्रेस वाळला नव्हता म्हणून हा जो नुस दुसरा नाईट ड्रेस आहे तर त्याचं ना पाय जे आहेत ना म्हणजे पॅन्ट तर ती जास्त खाली लोळते, त्यामुळं इकडं थोडीशी टाचून घेणं चालू आहे माझं. आता हे जे टॉवेल आहेत बाहेर वाळत घातलेले, तर बाहेरसुद्धा ना भरपूर पाऊस असल्यामुळं काय होतं टॉवेल ओलेच राहतात बाहेरच्या वातावरणामुळे. तर घरामध्ये ना स्टँडला टॉवेल मी असे वाळत घालते स्टँडवर आणि फॅन चालू करते. फॅन म्हणजे मग काय होतं की कुबट वास पण येत नाही आणि वॉश करताना ना नेहमी कम्फर्ट यूज करते पावसाळ्याच्या दिवसामध्ये. फॅन चालू केल्यामुळं खिडकी उघडी उघडी ठेवल्यामुळं अजिबात कपड्यांना कुबट वास येत नाही. आणि जो काही पसारा आहे ना मुलांनी घालून ठेवलेला आहे तो रात्रीच आवरून ठेवते. सगळ्या वस्तू अगदी जागच्या जागी ठेवल्या की सकाळी उठल्यानंतर घरसुद्धा फ्रेश दिसतं. दारं खिडक्या बंद करणे आणि आता बघा काय होतं, पाऊस जोरात पडायला लागला की या दारातून भरपूर पाणी येतं, धो धो आतमध्ये पाणी येतं. त्यामुळं काय करते, हा जो खराब टॉवेल आहे ना तो दाराच्या फटीला एकदम पॅक बसवते आणि हे सगळं मग इकडं तिकडं ज्या काही वस्तू पसरून ठेवलेल्या आहेत त्यानंतर झोपेपर्यंत माझा हात चालूच असतो. ही वस्तू इकडं ठेव, जागच्या जागी नेहमी ठेवत असते प्रत्येक वस्तू, म्हणजे खेळणी म्हणा, मुलांची कंपोस्ट बॉक्स, मुलांनी अभ्यास केलेला असतो संध्याकाळी आणि तसंच सगळा पसारा टाकून दिलेला असतो, तर तो सगळा आवरायचं हे काम झोपायच्या आधी सगळं करून घेते. आणि संपूर्ण हॉल जेव्हा क्लीन होतो ना तेव्हा कुठं मला बरं वाटतं. मग जे काही मोबाईल आहेत चार्जिंगचे ते सुद्धा मोबाईल चार्जिंगला लावते आणि मग एक दीड तास तरी मी आतमध्ये गेल्यानंतर मग मोबाईल बघत असते किंवा काहीतरी वाचन करत असते, त्यामुळं जागी असते. तर असं असतं संध्याकाळचं पाच ते रात्री बाराचं रुटीन. तर अगदी साधं सिंपल रुटीन आहे. तर असो ताईंनो, आता व्हिडिओचा इथंच करते शेवट. परत पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Bye bye. तर हो, तुमच्याबरोबर ना नेहमी सुरुवातीला देवपूजा शेअर करते, तर म्हटलं आज जरा शेवट देवपूजा शेअर करूया. तर तुम्हाला रात्रीची शांतता देवाऱ्यामध्ये बघायला मिळेल. तर खूप शांत आणि प्रसन्न वाटतं देवांकडे बघितले की. देवांना नमस्कार करायचा आणि झोपायला जायचं.